नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, मी डॉक्टर Devashri Mahajan माऊली करिअर काउन्सिलिंगतर्फे पुन्हा एकदा तुमच्यासमोर एक महत्त्वाची गोष्ट घेऊन आलेली आहे, ती म्हणजे राऊंड 2 आणि राऊंड 1चा कट ऑफ. राऊंड 1चा कट ऑफ आपल्याला माहिती आहे, पण तुमच्या मनात शंका असेल की आता आपण परत दोघी का बघतोय, तर आपल्याला राऊंड 3चा कट ऑफ काय ते समजायसाठी आपण दोघींचं जे कट ऑफ आहे ते ॲनालिसिस करतो आहे. आणि मी आधीच जो आहे तो एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितलेला होता आणि तो किती खरा ठरला आहे ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो पण तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता की एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे तो काय आपण जो आहे तो गेस केला होता, त्यानुसार जो कट ऑफ आपला राऊंड 2चा निघालेला आहे तो एकदम करेक्ट आहे. आणि असंच आपण राऊंड 3चा पण कट ऑफ काढणार आहे, म्हणजे तुम्हाला आताच समजून जाईल की तुम्हाला कोणते कॉलेजेस टाकायचे आहे आणि तुमचे मार्क्स किती आहे, म्हणजे ते सेफ आहे का नाही, तो तुमच्यासाठी सेफ स्कोअर आहे का नाही, हे समजायसाठी आपल्याला आधी आता राऊंड 3चा कट ऑफ बघावा लागेल. मग त्यावरून तुम्हाला सर्व गोष्टी जे ते क्लिअर होऊन जातील. आज आपण राऊंड 1चा आणि राऊंड 2चा कट ऑफ बघणार आहोत, त्याचा ॲनालिसिस करून आपण राऊंड 3चा काय कट ऑफ निघणार आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहणार आहे ते आपण बघणार आहोत. आपला जास्त वेळ न घालवता आपण हा व्हिडिओ स्टार्ट करू. फक्त हा शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सर्व क्लिअर होत जातील. तुम्ही जर एक पण गोष्ट इथं मिस केली मग तुम्ही बाकीच्या गोष्टी पण मिस कराल आणि एक गोष्टीवरून दुसऱ्या गोष्टीचीच लिंक लागेल, म्हणून पूर्ण जो व्हिडिओ आहे तर नीट बघा आणि कोणतीच गोष्ट जी ती स्किप करू नका. सर्वात आधी आपण जे तर MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ बघणार आहोत आणि मग नंतर आपण जो सेमी गव्हर्नमेंटचा कट ऑफ आहे तो बघणार आहोत. सेमी गव्हर्नमेंट म्हणजे काय, तर प्रायव्हेटचा आपला काय कट ऑफ राहणार आहे कॉलेजेसचा ते आपण कट ऑफ आहे हे सांगितलं गेल्यावर आपण तो पण कट ऑफ बघूयात. फक्त प्रायव्हेटसाठी शेवटपर्यंत वाट बघा. आता आपण इथं कट ऑफ कंपॅरिझन करणार आहोत राऊंड 1ची आणि राऊंड 2ची. आपण इथं ऑल इंडिया रँक न घेता फक्त विद्यार्थ्यांचे मार्क्स आणि स्कोअर अकॉर्डिंग आपण इथं जो कट ऑफ आहे तो काढलेला आहे. जर तुम्हाला ऑल इंडिया रँक अकॉर्डिंग पाहिजे असेल तर ते मी ऑलरेडी माझ्या व्हॉट्सअप चॅनलला शेअर केलेलं आहे, तिथे तुम्ही ते बघू शकतात. आता जर आपण डिस्कस केलो category wise round 1 cut off आणि राऊंड 2 कट ऑफची, तर राऊंड 1चा कट ऑफ आपला 509 निघाला होता ओपन कॅटेगरीचा आणि राऊंड 2चा आपला जो कट ऑफ आहे तो आता आपल्याला दिसतोय की तो निघालेला आहे 506. म्हणजे आपल्याला टोटल काही जास्त मार्कांचा डिफरन्स दिसत नाही आहे, फक्त 3 मार्कांचा डिफरन्स आपल्याला इथे दिसतोय. आणि ऑलरेडी एक्सपेक्टेड कट ऑफमध्ये आपण बोललो होतो की जे ओपन कॅटेगरीचा कट ऑफ आहे तो फक्त 2 किंवा 3 मार्कांनी जो आहे तो कमी होत राहतो, जास्त मार्कांनी तो कमी होत नसतो. जर तुम्ही एक्सपेक्ट करत असणार की 4-5 मार्कांनी कमी होईल तर तेवढं पण ते कमी होत नाही. तिसऱ्या राऊंडपर्यंत तुम्हाला दिसू शकतं की राऊंड 1मधून जो 4-5 मार्कांनी कमी झालेला आहे राऊंड 3मध्ये, राऊंड 2मध्ये इतका कमी होत नसतो, फक्त 3 मार्कांचा डिफरन्स आपल्याला इथं दिसतोय. नंतर SCची गोष्ट केली तर मध्ये पण आपल्याला दिसतंय की जो फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आहे तो 432 होता आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ आपल्याला 428 भेटलेला आहे. म्हणजे आपल्याला इथं पण 4 मार्कांचा डिफरन्स दिसत आहे. SCमध्ये आपण म्हटलं होतं की अराउंड तुम्हाला 4 किंवा 5 मार्कांचा डिफरन्स जे आहे ते दिसू शकतं SC आणि STमध्ये. तरी आपल्याला STमध्ये इतकं जास्त डिफरन्स दिसत नाही. आपल्याला फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आपला 343 होता आणि सेकंड राऊंडचा आपला 340 आहे, म्हणजे अराउंड फक्त 3 मार्कांचा डिफरन्स आहे. ओपन आणि STमध्ये फक्त 3 मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतंय आणि SCमध्ये आपल्याला 4 मार्कांचा डिफरन्स दिसत आहे राऊंड 1 आणि राऊंड 2च्या कट ऑफमध्ये. नंतर VJचा आपण बघूया की VJचा जो फर्स्ट राऊंडचा कट ऑफ होता तो 480 होता आणि सेकंड राऊंडचा खूप जास्त कमी गेला आहे तो म्हणजे 471.
डायरेक्ट 9 मार्क्सचं, 9 मार्क्सचं डिफरन्स आपल्याला दिसत आहे. ते खूप मोठं डिफरन्स आहे. तर हे एक नोंद घ्या की VJचा जो कट ऑफ आहे तो खूप कमी गेलेला आहे. नंतर आपण NTB बघितलं तर NTBचा काहीच फरक आपल्याला दिसत नाही आहे. दोघींचा कट ऑफ सेम आहे, 450 450 round 1 round 2. NTCमध्ये पहिल्या राऊंडचा होता 502 आणि राऊंड 2चा आपल्याला दिसतोय 496, म्हणजे तरी आपल्याला अराउंड 6 मार्कांचा डिफरन्स इथं दिसत आहे. 6 मार्कांचं डिफरन्स बरंच होतं. हे 6 मार्कांचं डिफरन्स आपण ऑलरेडी सांगितलेलं होतं की अराउंड 5 किंवा 6 मार्कांचं डिफरन्स तुम्हाला दिसू शकतं. तरी आपण एक्सपेक्ट 4 ते 5 मार्कांचं केलं होतं, पण इथं तरी 6 मार्कांचं भेटलं आणि सर्वात जास्त आपल्याला VJमध्ये डिफरन्स दिसत आहे राऊंड 2च्या कट ऑफमध्ये. नंतर NTCचं काय कट ऑफ आहे, तर NTCचं आपलं राऊंड 1चं 502 होतं आणि आपल्याला राऊंड 2चं परत 496 आपण हे डिस्कस केलं. NTDचं आपल्याला 508 आणि राऊंड 2चं आपल्याला 502 दिसतंय, म्हणजे इथं पण परत 6 मार्कांचं डिफरन्स आपल्याला दिसत आहे. NTC आणि NTDमध्ये आपल्याला 6-6 मार्कांचे डिफरन्स दिसत आहे. OBCमध्ये काही जास्त डिफरन्स नाही आहे. आपल्याला पहिल्या राऊंडला 505 होते आणि सेकंड राऊंडला 504चा आपला कट ऑफ निघाला आहे, म्हणजे फक्त एकच मार्कांचा डिफरन्स इथं दिसतंय. हे SBC म्हणजे काय, स्पेशली बॅकवर्ड क्लासेस. तर SBCचा आपल्याला जो कट ऑफ आहे तो 505 दिसला होता राऊंड 1मध्ये आणि राऊंड 2मध्ये आपल्याला 502 दिसतोय, तर म्हणजे फक्त 3 मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतोय. आता हे SEBCमध्ये आपल्याला राऊंड 1ला 504चं डिफरन्स दिसत होतं, 504चं कट ऑफ दिसत होतं आणि राऊंड 2ला आपल्याला आता 502 दिसत आहे, म्हणजे फक्त 2 मार्कांचा डिफरन्स आपल्याला इथं दिसत आहे. EWS category फक्त गव्हर्नमेंटसाठी राहते, प्रायव्हेटसाठी राहत नाही. तर EWSमध्ये आपल्याला राऊंड 1चा 488 दिसत होता आणि राऊंड 2चा 487, म्हणजे फक्त 1 मार्कांचा डिफरन्स आहे. म्हणजे फक्त OBC आणि EWSमध्ये खूप कमी डिफरन्स आहे. त्यात अजून NTBमध्ये तर आपल्याला कोणताच डिफरन्स दिसत नाही आहे, दोघींचे कट ऑफ जे आहेत राऊंड 1 आणि राऊंड 2चे सेम आहे. आता जर आपण प्रेडिक्ट केलं राऊंड 3चा कट ऑफ काय राहील, म्हणजे एक्सपेक्टेड कट ऑफ या दोघींच्या ॲनालिसिसवरून आपल्याला काय दिसू शकतो, तर ती आपण आता गोष्ट करूयात. आता ओपनचा जर कट ऑफ बघितला आपण तर ओपनचा फक्त अराउंड 3 मार्कांचा आपल्याला डिफरन्स दिसतोय. तर राऊंड 3मध्ये आपला जो कट ऑफ आहे तो राऊंड 1च्या एक्सपेक्टेशनने म्हणजे राऊंड 1च्या कम्पॅरिझनने आपला 4 ते 5 मार्कांनी कमी जाईल, म्हणजे 502, 503 किंवा 504 पर्यंत आपला जो ओपनचा कट ऑफ आहे तो जाऊ शकतो. कुठे, राऊंड 3ला, म्हणजे 4 किंवा 5 मार्कांनी राऊंड 1च्या एक्सपेक्टेशनने कम्पॅरिझनने कमी जाऊ शकतो. SCचा आपल्याला जो डिफरन्स आहे तो 4 मार्कांचा दिसतो आहे. आता परत आपल्याला जर आपण राऊंड 2च्या कम्पॅरिझनने बघितलं तर राऊंड 3मध्ये आपला जो डिफरन्स आहे तो परत 3 किंवा 4 मार्कांनी दिसू शकतो, म्हणजे तुमचा जो कट ऑफ आहे तो 425 किंवा 426 पर्यंत जाऊ शकतो. STचा आपल्याला 3 मार्कांचा डिफरन्स दिसतोय, म्हणजे तुम्ही एक्सपेक्ट करा की राऊंड 3मध्ये पण आपल्याला 2 किंवा 3 मार्कांचा डिफरन्स जे आहे ते दिसून येईल. VJचं डायरेक्ट 9 मार्कांचं डिफरन्स आहे, 9 मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतोय, ह्यूज डिफरन्स आहे, एकदम खूप मोठा डिफरन्स आपल्याला दिसत आहे. तर आपण राऊंड 3मध्ये एक्सपेक्ट करूयात की हा जो कट ऑफ आहे जास्त कमी तर काही येणार नाही, कारण ऑलरेडी आपल्याला खूप मोठा जो फरक आहे तो दिसतो आहे दोघींमध्ये. तर काय आपण फक्त 469 किंवा 468पर्यंत एक्सपेक्ट करू शकतो की जो VJचा कट ऑफ आहे तो जाईल, किंवा तुम्ही 465 पण एक्सपेक्ट करू शकता. तर VJचा जो कट ऑफ आहे तो अनप्रिडिक्टेबल आलेला आहे, म्हणून आपण राऊंड 3साठी पण जे थोडं प्रिडिक्शन आपण ठेवू शकतो. NTBमध्ये काहीच चेंज नाही आहे, तरी तुम्ही एक्सपेक्ट करा की राऊंड 3मध्ये आपल्याला थोडं 2-3 मार्कांचा डिफरन्स जे आहे ते दिसून येईल. म्हणजे जो कट ऑफ आहे तो अराउंड 446 किंवा 447पर्यंत जाईल. NTCमध्ये जर 502 होतं पहिल्या राऊंडला, दुसऱ्या राऊंडला आपल्याला 496 दिसतंय, म्हणजे 8 मार्कांचा डिफरन्स आपल्याला तब्बल इथं दिसत आहे. म्हणजे आता आपल्याला जर राऊंड 3मध्ये आपण बघितलं तर राऊंड 3मध्ये आपल्याला काही जास्त डिफरन्स न दिसता आपल्याला राऊंड 1च्या कंपॅरिझनने अराउंड 10 मार्कांचा डिफरन्स इथं दिसू शकतं. म्हणजे काय, तर 496चा जो कट ऑफ आहे तो अराउंड 495पर्यंत जाऊ शकतो किंवा 494 किंवा 492पर्यंत जाऊ शकतो. काही जास्त डिफरन्स तुम्हाला दिसणार नाही. NTDमध्ये काय, तर 508 होते, 502वर आलेला आहे, म्हणजे परत आपल्याला 6 मार्कांचा डिफरन्स दिसतोय. 502वरून जास्तीत जास्त 499 किंवा 500पर्यंत येऊ शकतं. OBCमध्ये 505 मार्क होते पहिल्या राऊंडला, दुसऱ्या राऊंडला 504, म्हणजे एकच मार्कांचा डिफरन्स आहे. तर तुम्ही फक्त 2-3 मार्कांचा डिफरन्स आता राऊंड 3मध्ये एक्सपेक्ट करा. SBCमध्ये 3 मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतंय, तर तुम्ही आता राऊंड 3मध्ये पण किंवा 4 किंवा 5 मार्कांचा डिफरन्स तुम्ही एक्सपेक्ट करू शकता राऊंड 1च्या कंपॅरिझनने. SEBCमध्ये आपल्याला परत 2 मार्कांचा डिफरन्स दिसतोय, म्हणजे 4-5 मार्कांचा डिफरन्स तुम्ही राऊंड 1च्या कंपॅरिझनमध्ये राऊंड 3चा एक्सपेक्ट करू शकतात. नंतर आपल्या इथं EWSमध्ये आपला फक्त एकच मार्कांचा डिफरन्स दिसतोय, म्हणजे फक्त 1 किंवा 2 मार्कांचा डिफरन्स तुम्ही प्रिडिक्ट करा की आपलं येऊ शकतं राऊंड 3मध्ये. आता आपण राऊंड 3बद्दल पण इथं प्रिडिक्ट केलेलं आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ आपला काय राहणार आहे ते बघितलेलं आहे गव्हर्नमेंटसाठी. आता आपण बघूयात प्रायव्हेटसाठी आपला काय राहणार आहे. सर्वात पहिले मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की जर तुम्हाला राऊंड 2मध्ये सीट पाहिजे तर तेच कॉलेजेस टाका जे तुम्हाला घ्यायचे आहे, जे तुम्ही घेऊन सॅटिस्फाईड राहणार आहे. कारण राऊंड 2मध्ये आपल्याला फ्री एक्झिट नावाची गोष्ट राहत नाही, आपल्याला फक्त अपग्रेडेशन नावाचं ऑप्शन आपल्या हातात दिलेलं राहतं. म्हणून कोणता पण जो पाऊल तुम्हाला उचलायचा असेल तो एकदम विचारपूर्वक उचला, कारण आता राऊंड 2 जे आहे ते राऊंड 1 सारखं इतकं सोपं नाही आहे. राऊंड 2 जे थोडं क्रिटिकल काउन्सिलिंग राहते. जर तुम्ही काउन्सिलर लावला असेल तर वेल अँड गुड, पण जर तुम्ही नसेल जॉईन केला तर तुम्ही आमच्या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. It's 8275518480 या नंबरला नक्की कॉन्टॅक्ट करा. म्हणजे काय, तर फक्त व्हॉट्सअपला एक मेसेज सेंड करा की तुम्हाला जिथे काउन्सिलिंग पाहिजे आहे फॉर MBBS. मग आमचे जे टीम मेंबर्स आहेत ते तुमच्यासोबत लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करतील. आता राऊंड 3चं तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ माहीत पडला आहे, तर आता तुम्हाला समजलं असेल की आपण गव्हर्नमेंटसाठी जे ते अप्लाय केलं पाहिजे की नाही, आपले मार्क्स तितके आहे का नाही. आता आपण प्रायव्हेटचं बघून घेऊ, म्हणजे काय सेमी गव्हर्नमेंटचं. इथं आपल्याला सेमी गव्हर्नमेंटचा जो कट ऑफ आहे तो दिसत आहे. आता राऊंड 3चा पण आपण जो आहे तो प्रिडिक्ट करू, एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहणार आहे त्याच्याबद्दल पण आपण डिस्कस करूयात. फक्त आपण आधी राऊंड 1 आणि राऊंड 2चा जो ॲनालिसिस आहे ते करून घेऊ आणि नंतर आपल्याला राऊंड 3चा काय राहणार आहे ते शेवटी समजूनच जाईल. तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, कारण सर्व जे रिलेटेड अपडेट्स आहे विदिन 24 तास जे अपडेट्स येत राहतात ते आम्ही तुमच्यासमोर आणत राहतो आणि तुमच्यासाठी आम्ही इतकी मेहनत घेत राहतो. म्हणून व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि सबस्क्राईब नक्की करा जर तुम्ही आतापर्यंत केलं नसेल तर.
आता जर आपण बघितलं ओपन कॅटेगरीचा काय कट ऑफ आहे, तर राऊंड 1मध्ये आपल्याला सर्वात आधी आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट MBBS कॉलेजबद्दल डिस्कस करत आहोत, हे जाणून घ्या. आता खूप विद्यार्थी आणि पालकांना हेच माहिती नाही राहत की सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट जे ते एकच राहतं. तर सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट जे ते एकच राहतं, दोघी वेगवेगळे कॉलेजेस राहत नाही, दोघी वेगवेगळे कोटा किंवा कॅटेगरीज राहत नाही. प्रायव्हेटलाच सेमी गव्हर्नमेंट म्हणतात जेव्हा आपल्याला कॅटेगरी वाईज तिथं स्कॉलरशिप भेटत राहते. म्हणजे जर तुमची SC category आणि तुम्हाला जर प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर कोणती स्कॉलरशिप लागू होते आहे, म्हणजे 70% फी जी तुम्हाला माफ होते आहे, तर तिथं प्रायव्हेटच्या ऐवजी सेमी गव्हर्नमेंट तुम्ही तिथं म्हणणार. बाकी काहीच फरक आपल्याला दिसत नाही. बाकी प्रायव्हेट कॉलेज जे ते ओपनवाल्यांसाठी प्रायव्हेट राहतं, बाकी कॅटेगरीवाल्यांसाठी ते सेमी गव्हर्नमेंट राहतं. आता ओपन कॅटेगरीबद्दल जर डिस्कस केलं, कट ऑफ जास्त काही खाली गेला नाही आहे. राऊंड 1चा जो आहे 479 गेला होता आणि राऊंड 2चा आपल्याला अराउंड 476 दिसतोय, म्हणजे काही नाही 3 मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतोय. जसं आपण गव्हर्नमेंटमध्ये बघितलं, गव्हर्नमेंट कॉलेजेसचं जसं आपण 3 मार्कांचा डिफरन्स बघितला तसंच आपल्याला प्रायव्हेटचा पण दिसतो आहे. राऊंड 3बद्दल आपण विचार केला तर राऊंड 3मध्ये तुम्हाला फक्त 4-5 मार्कांचा डिफरन्स दिसू शकतो. जर 476 मार्क्स आहे तर राऊंड 474 तुम्ही एक्सपेक्ट करा की आपला जो कट ऑफ आहे तो जाईल किंवा 475पर्यंत. आता SCचं बघितलं तर SCचा जो कट ऑफ आहे तो 422 होता राऊंड 1मध्ये आणि आता तुम्हाला 419 दिसतो आहे, म्हणजे आपल्याला फक्त 3 मार्कांचा डिफरन्स परत SCमध्ये दिसतो आहे. STमध्ये 329 होता, 328 झालेला आहे. आता राऊंड 2मध्ये फक्त 1 मार्कांचा डिफरन्स दिसतो आहे. VJमध्ये 463 होता, आता 459 झालेला आहे. VJचं तरी बरंच म्हणजे 4 मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतंय. आपल्याला गव्हर्नमेंटमध्ये पण 9 मार्कांचा डिफरन्स दिसलं होतं. NTBमध्ये 437 होता फर्स्ट राऊंडला, आता 436 झालेला आहे, 1 मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतोय. NTCमध्ये 479 होता राऊंड 1ला, आता 474 झालेला आहे. NTCमध्ये आपल्याला तरी 5 मार्कांचा डिफरन्स जे ते दिसत आहे. NTDमध्ये 478 होता फर्स्ट राऊंडला, आता 477 झालेला आहे, म्हणजे फक्त 1 मार्कांचा डिफरन्स दिसतोय. OBCमध्ये 478 होता, 475 झालेला आहे, म्हणजे आपल्याला अराउंड 3 मार्कांचा डिफरन्स इथं दिसतंय. SCBCमध्ये 477 होता, आता 475, म्हणजे अराउंड आपल्याला फक्त 2 मार्कांचा डिफरन्स जे ते SCBCमध्ये दिसत आहे. EWS category प्रायव्हेटमध्ये राहत नाही. यावर्षीपासून महाराष्ट्र CET सेलने डिनाय केलेली आहे की आपण EWS category जे ते प्रायव्हेटमध्ये घेणार नाही. इन्स्टिट्यूशनल कोटाबद्दल जर डिस्कस केलं तर राऊंड 1मध्ये इतकं काही आपल्याला इन्स्टिट्यूशनल कोटा दिसले नव्हते MBBSसाठी, पण राऊंड 2मध्ये आपल्याला दिसतोय की अराउंड 229चा जो कट ऑफ आहे तो IQ कोटाचा गेलेला आहे. आता आपण राऊंड 3चा काय राहणार आहे ते एकदा डिस्कस करून घेऊयात, म्हणजे तुम्हाला राऊंड 3साठी जे आहे ते गोष्टी क्लिअर होत जातील. जर ओपनबद्दल डिस्कस केला तर ओपनबद्दल आपण ऑलरेडी बघितलं की अराउंड 3 किंवा 4 मार्कांनी जो कट ऑफ आहे तो राऊंड 3मध्ये कमी होईल. SCचं बघितलं तर SCमध्ये आपल्याला आत्ता जो डिफरन्स आहे तो 3 मार्कांचा दिसतोय, म्हणजे राऊंड 3मध्ये तुम्ही एक्सपेक्ट करा की परत तुम्हाला 2 ते 3 मार्कांचा डिफरन्स राऊंड 2च्या हिशोबाने दिसू शकतो.
STमध्ये आपल्याला एकच मार्कांचा डिफरन्स दिसतो, म्हणजे 2 किंवा 3 मार्कांनी जो आहे तो कट ऑफ कमी जाईल. VJमध्ये आपल्याला तरी 4 मार्कांचा डिफरन्स दिसतोय, तर तुम्ही एक्सपेक्ट करा की आपला जो कट ऑफ आहे तो VJसाठी प्रायव्हेट कॉलेजेससाठी अराउंड 5 किंवा 6 मार्कांनी राऊंड 1च्या हिशोबाने कमी होईल. आता NTBबद्दल बघितलं तर NTBचा अराउंड एकच मार्कांचा डिफरन्स आहे, म्हणजे तुम्ही 2 किंवा 3 मार्कांचा एक्सपेक्ट करा की राऊंड 3मध्ये राहू शकतो. NTCचं परत काही जास्त डिफरन्स आपल्याला दिसत नाही, फक्त 5 मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतं आहे. तर राऊंड 2च्या कंपॅरिझनने तुम्ही एक्सपेक्ट करा की परत जे कट ऑफ आहे ते अराउंड 3 किंवा 4 मार्कांनी जे ते कमी होईल राऊंड 3मध्ये. NTDबद्दल तर 478 होता, 477 झालेला आहे, म्हणजे एकच मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतंय, म्हणजे तुम्ही एक्सपेक्ट करा की राऊंड 3मध्ये जे 2-3 मार्कांनी कमी होईल. OBCमध्ये आपल्याला काही जास्त परत डिफरन्स दिसत नाही, आपल्याला 3च मार्कांचा डिफरन्स जे ते दिसतं आहे, म्हणजे तुम्ही आता राऊंड 3मध्ये एक्सपेक्ट करू शकतात की आपला जो कट ऑफ आहे तो राऊंड 2च्या कंपॅरिझनने परत किंवा 3 किंवा 4 मार्कांनी जो आहे तो कमी होईल. SEBCमध्ये 2च मार्कांचा आपल्याला डिफरन्स दिसत आहे, म्हणजे 475वरून 477 आपला डिफरन्स आहे, म्हणजे फक्त 2 मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतोय. तर राऊंड 3मध्ये तुम्ही एक्सपेक्ट करा की राऊंड 2च्या कंपॅरिझनने परत काहीतरी 2 किंवा 3 मार्कांनी जो आहे तो राऊंड 3मध्ये कट ऑफ जो आहे तो आपला कमी होईल. इन्स्टिट्यूशनल कोटाचा डायरेक्ट 229 जो आहे तो कट ऑफ गेलेला आहे, म्हणजे तुम्ही आता पण विचार करू शकतात की जर तुमचे अराउंड 200 मार्क्स असतील तरी तुम्ही इन्स्टिट्यूशनल कोटा IQ Kota तिथे टाकू शकतात. आता इथे एक लक्षात घ्या की वेदांत पालघर पण इथे इन्क्लूड केलेलं आहे. आता असं काही नाही आहे की खूप लोक वेदांत पालघर जे ते एक्सक्लूड करून जे आपला IQ कोटाचं कट ऑफ आहे ते सांगत राहतात, पण आपण इथे इन्क्लूड केलेलं आहे. त्याची फीस खूप जास्त आहे, तर त्याला एकदा तुम्ही क्लॅरिफाय करून घ्या की वेदांत पालघरचा आपला कितीचा कट ऑफ गेलेला आहे आणि आज लोएस्ट कट ऑफ ऑलमोस्ट वेदांत पालघरचाच असेल. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑलमोस्ट सर्व गोष्टी जे ते क्लिअर झाल्या असतील की आपला राऊंड 1चा कट ऑफ काय, राऊंड 2चा कट ऑफ काय आणि त्यात आपला काय डिफरन्स आपल्याला दिसला होता. डिफरन्स आपला मेन होता की आपला किती दिसला आहे, म्हणजे राऊंड 1च्या कंपॅरिझनने आणि राऊंड 2च्या कंपॅरिझनने आपल्याला किती फरक जो आहे तो दिसला आहे आणि आपण जे प्रिडिक्ट केलं होतं ते खरं ठरलं आहे का, तर हो, आपण जे प्रिडिक्ट केलं होतं ते एकदम खरं ठरलेलं आहे. आपण फक्त SC STसाठी थोडं जास्त प्रिडिक्ट केलं होतं की 4-5 मार्कांचा आपल्याला डिफरन्स दिसेल, तेवढा तो दिसलेला आहे, फक्त 3 किंवा 4 मार्कांचा डिफरन्स आपल्याला दिसतो आहे. VJसाठी आपण प्रिडिक्ट केलं नव्हतं की डायरेक्ट 9 मार्कांचा डिफरन्स जो आहे तो गव्हर्नमेंटमध्ये दिसेल, पण आता तो काही काही कट ऑफ जे ते अनप्रिडिक्टेबल राहतात आणि खूप फॅक्टर्स राहतात ज्याच्यामुळे जे कट ऑफ आहे ते चेंज होत राहतात. त्याच्यासाठी आपण वेगळा कधीतरी व्हिडिओ बनवूया, कारण तो खूप मोठा टॉपिक आहे, तुम्हाला समजवायला त्याला 10 मिनटं तरी जातील आणि हा व्हिडिओ एक्सटेंड करण्यात काही मजा नाही, म्हणून आपण दुसरा व्हिडिओ नक्की बघूया त्या फॅक्टर्सबद्दल. पण आता आपला मेन मुद्दा काय, तर आपल्याला राऊंड 3चा कट ऑफ जो आहे तो समजलेला आहे. म्हणजे आता तुम्हाला हे गोष्टी क्लिअर आहे की तुमचा नंबर जो आहे तो राऊंड 3मध्ये लागणार आहे का नाही. जर नसेल लागत तर तुम्ही BMS किंवा BHMSसाठी नक्की ट्राय करा आणि जर ते पण तुम्हाला नको असेल तर तुम्ही आता तुमच्या हिशोबाने दुसऱ्या स्टेटसाठी पण ट्राय करू शकतात, कारण आता फक्त राऊंड 3वर अवलंबून राहणं हेच आपल्याकडे ऑप्शन नाही आहे. दुसरे ऑप्शन्स तुम्ही नक्की ट्राय करा. आत्ताच लवकरात लवकर तुम्ही जर थोडं ॲक्शन्स घेतले तर आपल्याला दुसरे ऑप्शन्स राहतील आपल्या हातात, काही ना काही ऑप्शन्स आपल्या हातात. बघितलं आता म्हटलं तुम्ही की नाही आमचा नंबर तर राऊंड 3ला लागूनच जाईल लागूनच जाईल, तर ह्या आशेवर राहू नका, कारण काही काही गोष्टी जे आहे ना ते आपल्या कट ऑफवरच डिपेंड करत राहतात.
आपण ऑलरेडी कट ऑफ जो आहे तो एक्सपेक्टेड कट ऑफ बघितलेला आहे. जाईल तर जास्तीत जास्त 4 किंवा 5 मार्कांनी जो आहे तो राऊंड 3मध्ये कट ऑफ कमी जाईल, पण त्याहून जास्त काही जाणार नाही. तर आता लास्ट राऊंड आहे, तर लास्ट राऊंडच्या अवलंबून राहू नका. दुसरे ऑप्शन्स जे ते आपल्या हातात तुम्ही ठेवले पाहिजे. जर तुम्ही आतापर्यंत काउन्सिलर जॉईन केला नसेल तर नक्की एक काउन्सिलर जॉईन करून घ्या राऊंड 3साठी तरी, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी जे आहे ते राऊंड 3मध्ये क्लिअर होतील आणि मेन म्हणजे तुम्हाला सीट भेटेल. आता राऊंड 3 आपल्याकडे एकच ऑप्शन आहे, आपल्याकडे फक्त एकच राऊंड आता उरलेला आहे, तो म्हणजे तिसरा राऊंड, शेवटचा राऊंड. तुम्ही स्ट्रे वॅकन्सीवर जर अवलंबून असाल, जर तुम्हाला वाटत असेल की नाही आम्ही जे स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे तिच्यावर आम्ही डिपेंडंट आहे आणि आम्हाला तिच्यात ॲडमिशन भेटून जाईल, तर स्ट्रे वॅकन्सी जे आहे ते एकदम 50-50% खेळ राहतो, म्हणजे तुमचं 50% लागेल किंवा 50% नाही लागणार, या गोष्टी तिथं होत असतात. तर तिच्यात काहीच फिक्स नाही आहे की तुमचा नंबर जो आहे तो लागेलच का. तर तुम्ही जे बाकी ऑप्शन्स आहेत ते पण हातात ठेवा. प्लस तुम्ही BMS BHMSसाठी पण रजिस्ट्रेशन जे आहे ते करू शकतात राऊंड 3मध्ये. जर कोणी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्ही MBBS BDSसाठी पण राऊंड 3मध्ये जे आहे ते रजिस्ट्रेशन करू शकतात. रजिस्ट्रेशन ओपन राहतील. खूप लोकांचे, खूप विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे इन्क्वायरीज होती की आम्ही राऊंड 1मध्ये रजिस्ट्रेशन केलं नाही तर आम्हाला आता कधी संधी भेटेल, तर तुम्हाला आता राऊंड 3मध्ये जे ते संधी भेटेल रजिस्ट्रेशन करायला. तुम्हाला जर वाटलं असेल की आपला जो नंबर आहे तो नाही लागणार, पण कट ऑफ ऑलरेडी खूप कमी गेला होता, तर राऊंड 3मध्ये तुम्हाला समजलंच असेल की तुम्ही जे रजिस्ट्रेशन आहे ते केलंच पाहिजे. हातात एक रजिस्ट्रेशन तरी राहू द्या, तुम्हाला रिपीट करायचं असेल तर ते पण करा, पण हातात एक रजिस्ट्रेशन केलेलं राहू द्या. म्हणजे जर नंबर लागला तर वेल अँड गुड, तुम्ही तिथं कॉलेज जे आहे ते जॉईन करू शकता आणि तुमचा एक वर्ष जे आहे ते वाचेल, परत तुमचा एक वर्ष वाया जाणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आमची जी व्हॉट्सअप चॅनलची फ्री लिंक आहे ती आम्ही पिन केलेली आहे कमेंट सेक्शनमध्ये. फ्री ग्रुप आहे, तुमच्यासाठी सर्व अपडेट्स जे ते तिथं आम्ही टाकत राहतो. विदिन 24 आवर्स सर्व अपडेट जे सर्व नोटिसेस तिथे शेअर करत राहतो, म्हणजे तुम्हाला कोणतीच अडचण नको यायला आणि तुम्ही कोणतीच डेट जी आहे ती मिस नको करायला, म्हणून तो आम्ही जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तो क्रिएट केलेला आहे, म्हणून तुम्ही तिथं नक्की जॉईन करा. आणि तुम्हाला काही पण जर अडचणी असली तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकतात. Comment section is on for all. आणि जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग पाहिजे असेल तर ऑलरेडी खाली जो नंबर आहे तो डिस्प्ले होत आहे. व्हॉट्सअपला लवकरात लवकर मेसेज टाका. लिमिटेड सीट्स उरलेले आहे, ऑलरेडी लास्ट राऊंड आहे म्हणून खूप जास्त लिमिटेड सीट्स आहे, म्हणून लवकरात लवकर जर तुम्ही पेमेंटची प्रोसेस केली तर आम्ही आमच्या साईडने आमची प्रोसेस जी आहे ती करू शकतो. धन्यवाद.